भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की जा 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 धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम जय जय श्रीराम हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना अर्पित करतो मंचावर उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी रामदास आठवलेजी दादा पाटील हसन मुश्रीफजी उदय जी, जी आपले कोल्हापूरचे लोकप्रिय उमेदवार संजय मंडलिकजी हात से लोकप्रिय उमेदवार धैर्यशील मानेजी आपले लोकप्रिय खासदार धनंजय महाडिकजी राजेंद्र जी आपले ज्येष्ठ आमदार विनय कोरे सावकार प्रकाश अबिट कर जी प्रकाश जी राजेश पाटीलजी सदाभाऊ खोत सुरेश हळवणकरजी माने मानेजी राजेश जी अमल महाडिकजी समरजित जी, जी शौमिकाताई महाडिक चंद्रदीप नरके कृष्णराव पाटील भरमोंना पाटील रुपाराणी निकम आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो बसा बसा तिकडे काही प्रॉब्लेम नाहीये लोक तिकडनं येतात बसा मोदीजी मागून येणार आहेत तिकडनं येणार नाही आहेत पाच मिनिटात देशाचे नव्हे तर संपूर्ण जगातले सर्वाधिक लोकप्रिय नेते माननीय मोदीजी हे या ठिकाणी पोचत आहेत बंद नो ही लढाई मंडलिक विरुद्ध शाहू महाराज अशी नाही ही लढाई माने विरुद्ध महाविकास आघाडी अशी नाही ही लढाई मोदीजी विरुद्ध राहुल गांधी अशी लढाई आहे आणि कोल्हापूरच्या जनतेना ठरवलंय मान देऊया गाधीला आणि वोट देऊया मोदीला मान देऊया गादीला आणि वोट देऊया वोट देऊया मग एक लक्षात ठेवा आपण प्रभू श्रीरामांना मानणारे लोक आहोत बोला मानता की नाही कोण कोण मानत आहे मग प्रभू श्रीरामांच्या हातात काय आहे काय आहे त्यांच्या हातात धनुष्य बाळ आहे मुख्यमंत्र्यांच्या हातात काय आहे मंडलिकांच्या आणि मानेच्या हातात काय आहे मग कोल्हापूर आणि हातकणंगले मध्ये मोदीजींच्या हातात काय आहे धनुष्य बाळ त्यामुळे धनुष्य बाळाला दिलेला प्रत्येक वोट हे विकसित भारताकरता मोदीजींना दिलेलं वोट आहे बंधू भगिनी या ठिकाणी आम्ही कोल्हापूरमध्ये ज्यावेळी सरकार आमचं होतं या कोल्हापूरला टोलमुक्त केलं ज्यांनी टोलमुक्त केलं त्यांचे उमेदवार मंडली आणि ज्यांनी टोल लावला होता त्यांचे उमेदवार कोण आहेत मी सांगण्याची आवश्यकता नाही आहे बंद भगिनी या कोल्हापूर मध्ये आणि या कोल्हापूर जिल्ह्याला ज्या प्रकारे मोदीजींच्या नेतृत्वात विकासाची कामं झाली आताच महाडिक साहेबांनी आपल्याला सांगितलेला आहे आणि कोल्हापूर जिल्हा छत्रपतींच्या इतिहासातला जिल्हा आहे हा देशभक्त लोकांचा जिल्हा आहे हा जिल्हा खऱ्या अर्थानं देशभक्तांच्या मागे उभा राहणारा आणि भगव्याच्या मागे उभा राहणारा अशा प्रकारचा जिल्हा आहे आणि आज खऱ्या अर्थानं ज्या वेळेस ही निवडणूक चाललेली आहे या देशामध्ये मोदीजींच्या रूपानं एक असा नेता आपल्याला मिळालाय की ज्या नेत्यानं या देशाला सुरक्षित केलं ज्या नेत्यानं या देशाला विकसित केलं ज्या नेत्यानं या ठिकाणी देशाला स्वाभिमान दिला आणि आठवा तो काळ ज्या काळामध्ये या देशामध्ये बॉम्बस्फोट व्हायचे आणि आमच्या देशाचे प्रधानमंत्री अमेरिकेकडे जायचे आणि हात जोडून म्हणायचे त्या पाकिस्तानला समजवा तो आमच्याकडे बाबस्फोट करतो तो पुन्हा पाकिस्तान आपल्याकडे येऊन बाम्बस्फोट करायचा पण आपले प्रधानमंत्री उत्तर देऊ शकायचे नाही त्या पाकिस्तान तोच प्रयत्न केला पण आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी त्या ठिकाणी घुसून सर्जिकल स्ट्राईक केला त्या ठिकाणी एअर स्ट्राईक केला मला सांगा दोन हजार एकोणीस नंतर या देशात घुसून बांधफोट करण्याची कोणाची हिंमत झाली का कोणीतरी देशामध्ये घुसू शकलं का कोणाची हिम्मत आहे का अरे आता मोदीजीने एक असा देश तयार केलाय की ज्या देशामध्ये कोणीही वाकडी नजर करून पाहू शकत नाही आपल्याला माहिती आहे आता तर हा देश अग्नि मिसाईल वाला देश झालाय सात हजार किलोमीटर दूर कुठेही शत्रूचं ठाणं असेल तर भारतात मिसाईल निघत आणि थेट करणारा ठाण प्रकारचा भारत आज या ठिकाणी मोदीजींनी केलाय आणि म्हणून बंधू भगिनी खऱ्या अर्थानं सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करत असताना ज्या प्रकारे मोदीजींनी नव भारताची निर्मिती केली आहे हे आपण सगळे लोक पाहू शकतो आठवा ते दिवस कोविडचा तो काळ ज्या काळामध्ये नातेवाईक देखील ओळख दाखवत नव्हते कोणाच्या घरी जाण्याची चोरी होती मोत मिट्टीला जाण्याची चोरी होती मुंग्या सारखे लोक मरत होते जगातले लोक म्हणायचे भारतामध्ये चाळीस पन्नास कोटी लोक मेल्याशिवाय राहणार नाही त्यावेळी जगामध्ये केवळ तीन चार देशांकडे लस होती कोविडची लस आपल्याकडे नव्हती त्या देशांना वाटायचं भारताचे नेते आमच्या पुढे येतील हात पसरतील मग भिकाऱ्यासारख्या काही लसी त्यांच्या हातावर आम्ही टाकू अशा प्रकारचे त्यांचे मनसुबे होते संपूर्ण जग चिंतेमध्ये होत पण जगाला हे माहित नव्हतं की या भारतामध्ये एक वाघ पंतप्रधान आहे ज्या वाघानं या ठिकाणी कोविडची लस स्वतः तयार करून घेतली आपल्या शास्त्रज्ञांना सांगितलं आपल्या देशाची लस तयार करा कोविडची लस या भारतामध्ये तयार झाली एकशे चाळीस कोटी लोकांपर्यंत दोन वेळा कोविडची लस पोचली आमचा भारत जिवंत राहिला आज आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित बसू शकतो कारण या देशाला मोदीजींसारखा नेता लाभला ज्यांनी एक पैसा आपल्याला लागू दिला नाही आपल्या प्रत्येकाला त्या ठिकाणी कोविडची लस टोचली अरे मी तर असं म्हणेन या वेळेच मत अनेक गोष्टींकरता आपण मोदीजींना देऊ पण त्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे जान है तो चहा है आज जिवंत तर मोदीजींमुळे मोदीजींनी दिलेल्या लसीमुळे आणि त्यामुळे आज आम्हाला मत द्यायचं असेल तर ज्या नेत्याने या हिंदुस्थानला जगण्याकरता त्या ठिकाणी कोविडची लस दिली त्या मोदीजींना या ठिकाणी आपल्याला मत द्यायचं आहे आणि म्हणून आपले संजय मंडलिक आणि धैर्यशील माने हे मोदीजींचे प्रतिनिधी म्हणून आज या ठिकाणी आहे बंधू भगिनी नो तुम्ही बघा केवळ मोदीजींनी या दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढलं दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोक गरिबीच्या बाहेर काढण्याचा रेकॉर्ड जगामध्ये कोणी करू शकलो नाही आज आपण पाहू शकतो वीस कोटी लोक असे आहेत की जे कच्च्या घरांमध्ये राहायचे त्यांना पक्क घर हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी मी आलो गाड्या येत आहेत बरोबर आहे गाड्या येत आहेत मोदीजी पोचतायत मोदीजी पाच मिनिटात मंचावर येतील मोदीजी आल्यानंतर कोल्हापूरचं भगव वादळ हे मोदीजींना लक्षात आलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद हे कोल्हापूरकरांनो तुम्हाला मोदीजींना या ठिकाणी दाखवायची आहे आणि मला विश्वास आहे मोदीजींनी भारत बदललेला आहे गरीब कल्याणाचा अजेंडा चालवलेला आहे साठ कोटी लोकांच्या घरी पाणी पोचलाय पंचावन्न कोटी लोकांच्या घरात शौचालय पोचलाय पन्नास कोटी लोकांच्या घरात गॅस पोचलाय पंचावन्न कोटी लोकांना आयुष्यमान भारत सारखा या ठिकाणी मोफत इन्शुरन्स मिळालेला आहे साठ कोटी लोकांना मुद्राचं लोन मिळालं आहे ऐंशी लाख बचत गटांना आठ लाख कोटी रुपये त्या ठिकाणी मिळाले आहेत विश्वकर्मा सारख्या योजनेतनं बारा बलुतेदारांना त्या ठिकाणी मोदीजींनी मदत केलेली आहे आमच्या आदिवासी समाजाला चोवीस हजार कोटी रुपये मोदीजींनी दिले आहेत बंधू भगिनीन या देशातल्या प्रत्येक घटकाला मोदीजींनी मदत केली आहे दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी मराठा समाज धनगर समाज असा एकही समाज नाही जो मोदीजींमुळे लाभान्वित नाही आणि म्हणून आता या निवडणुकीमध्ये कोल्हापूरचा हुंकार हा दिल्ली पर्यंत पोचला पाहिजे अबकी बार अकी अब बार अरे चार सो पार मध्ये दोन हात कोल्हापूरचे पण पाहिजे ना पाहिजे की नाही संजय मंडलिकजी पाहिजे की नाहीत धैर्यशील माने पाहिजे की नाहीत मग दोन हात ज्यावेळी प्रधानमंत्री महोदय तिसऱ्यांदा शपथ घेतील त्यावेळी आपले दोन प्रतिनिधी संजय मंडलिकजी धैर्यशील मानेजी हे त्या ठिकाणी असतील आणि आपले राज्यसभेचे खासदार महाडिक जी देखील त्या ठिकाणी असतील